मित्र हो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. आदरणीय साहेब, मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचं आहे, सुरुवातच करतो. हा महत्त्वाचा कार्यक्रम का आहे, तर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांमधला हा पहिला कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा आहे आणि या निमित्ताने आपण खऱ्या अर्थाने इतिहास घडवला आहे. आजपासून बरोबर 34 दिवस अगोदर आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी मला या navi mumbai शहराचा जिल्हाध्यक्ष म्हणून नेमलं. पक्ष संक्रमण काळातून जात असताना त्यांचं मार्गदर्शन मला लाभलं. गेल्या 34 दिवसामध्ये 32 दिवस एकदा सकाळी फोन करतोय साहेबांना मार्गदर्शन घ्यायला आणि संध्याकाळी परत रिपोर्टिंग करायला फोन करतोय. एवढा त्रास मी साहेबांना दिलाय, परंतु माझा मिस कॉल झाला तर साहेबांनी अगदी उशिरा देखील माझा फोन केलेला आहे, मला मार्गदर्शन केलेलं आहे, विशिष्ट प्रकारचे आदेश देखील दिलेले आहेत. गेले 34 दिवसामध्ये साधारणतः 16 कार्यक्रम मी केलेत आणि त्या 16 कार्यक्रमांमध्ये जवळपास 8 तालुका पातळीवरच्या बैठका देखील मी केलेल्या आहेत. त्याचसोबत जे गेले म्हणजे साहेबांनी मला सांगितलं होतं, जे कडेवर आहेत त्यांना ढकलून द्या, जे लांब आहेत त्यांना जवळ करा, मी महाराष्ट्र बांधतोय, तुम्ही navi mumbai बांधा. आदरणीय साहेब, आपल्या आदेशानुसार आपण बघितलं, जवळपास आज आपण 150 प्रवेश घेतलेत आणि ते प्रवेश कोणते आहेत? आज भारतीय जनता पक्षातील पदाधिकाऱ्यांनी देखील आज प्रवेश घेतलेला आहे आपल्याकडे. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश घेतला आहे, आपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश घेतला आहे, वंचितच्या पदाधिकाऱ्याने प्रवेश घेतलेला आहे आणि अगदी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने देखील प्रवेश घेतला आहे. मला वाटतं आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांवर जो विश्वास आहे त्या विश्वासामुळे आणि माझ्या सहकाऱ्यांच्या आणि माझ्या कामाच्या झपाट्यामुळे आज हे प्रवेश शक्य झाले. मागच्या आठवड्यामध्ये शिंदे साहेबांशी माझं बोलणं झालं. मी म्हटलं, साहेब काही प्रवेश प्रस्तावित आहेत, त्याचसोबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मला एक मेळावा लावायचा आहे. साहेबांनी सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यात आणि मला म्हटले, मंगेशराव तुम्हाला फक्त एक दिवस देऊ शकतो, 19 तारीख, मी माझ्या भगिनी सलुजाताईंना फोन केला, रुपेशजींना फोन केला आणि काही जी जिल्ह्यावरची मंडळी त्यांना फोन केला. म्हटलं 19 तारखेला आपल्याला साहेबांनी आदेश दिलेत की एक आपण मेळावा घ्यावा. फक्त गेल्या 4 दिवसांची तयारी आणि शेकडोंच्या संख्येने आपण सर्व इथे जमलात म्हणून आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. हे प्रवेश घेत असताना मला ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं ते माझा सहकारी असेल अक्षय बोराडे असतील, दिनेश बांगर असतील, अभयसिंह पिसाळ असतील, विजय पवार असतील, आशाताई नायकडे असतील आणि माझा युवा सहकारी ओमकार कळंबे. त्यांच्याशी जी माझी चर्चा व्हायची त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की आपल्याला हे अशा अशा पद्धतीमध्ये प्रवेश घ्यायचेत आणि त्यांनी त्या कामी जे काही प्लॅनिंग केलं, हॅट्स ऑफ टू दॅम असं म्हटलं पाहिजे. खूप चांगलं काम केलं. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. मी प्रत्येक मला वाटतं विभागाच्या बैठकीमध्ये सांगितलंय की मला माझ्या हेडमास्तरांना खुश करायचं आहे आणि माझे हेडमास्तर आहेत आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब. मी प्रत्येक बैठकीत सांगितलं, साहेब गेल्या 34 दिवसामध्ये 32 दिवस जो कामाचा झपाटा आहे त्याच्यामध्ये माझ्या पत्नीने आणि त्या दिवशी आपल्यालाही मी सांगितलं की किती तास काम करायचं, मी म्हटलं अजून 24 तासामधले अजून 4-5 तास पाहिजेत, कारण जबाबदारी येऊन पडली. जे गेले त्यांच्या जागी जागा भरायच्या होत्या, पक्ष बांधायचा होता आणि या सगळ्यामुळे दररोज सकाळी 9 पासून ते रात्री 11, 12, 1 वाजेपर्यंतचं काम. आणि महत्त्वाचं सांगायचं तर आता जो विरोधी पक्ष आहे आपल्याकडे साहेब, बीजेपीमध्ये 2 पक्ष झालेत नवी मुंबईमध्ये. एक झालाय ताईंचा बीजेपी आणि एक झालाय साहेबांचा बीजेपी, <laughs> दादांचा बीजेपी. यामुळे साहेब जवळपास मी आपल्या कानावर घातलं, 12 बीजेपीचे नगरसेवक म्हणतात तुमच्याकडे यायचं आहे, दोन शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक म्हणतात तुमच्याकडे यायचं. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, आदरणीय साहेबांशी मी चर्चा केली आणि साहेबांनी मला सांगितलंय की आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला आपल्याला तिथे संधी द्यायची आहे. महिलांना 50% आरक्षण आहे. आदरणीय साहेबांनी सांगितलं महिला भगिनींचे जास्तीत जास्त फॉर्म्स तुम्ही भरून घ्या. त्या कामी सलुजाताईंशी पण माझी चर्चा झाली, ग्रुपमध्ये पण मी मेसेज केला होता आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. साहेबांना आत्ताच मी लिस्ट दाखवली, जवळपास 80 अर्ज उमेदवारी मागण्याचे आपल्याकडे जमा झालेले आहेत. मला वाटतं हे याच्यामध्येच एक रेकॉर्ड आहे. साहेब म्हटले त्यासोबतच तुम्ही तरुणांना किती संधी देताय याच्यावर पण माझं लक्ष आहे. 2-3 वेळा त्यांनी मला खास करून सांगितलं की मंगेशराव, तरुणांवर देखील तुम्हाला फोकस करायचा आहे, तुम्हाला पक्ष बांधायचा आहे. आता दिनेश बांगरांनी छोटंखानी भाषण केलं, काही शेकडो कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांसह ते इथे आले. आज त्यांची पदनियुक्ती झाली, काहींचा पदग्रहण समारंभ झाला इथे. परंतु साहेबांनी मला कानात घातलं की दिनेश बांगरांना तुम्ही बोलायला द्या. तर ते म्हटले, मी साहेब जास्त पब्लिकली बोललो नाही. तरी साहेब म्हटले, मग आपला कार्यकर्ता घडणार कसा? म्हणजे साहेबांचं इतकं लहान लक्ष आपल्या सगळ्यांकडे आहे. साहेबांना पूर्ण महाराष्ट्र उभा करायचा आहे. साहेबांना महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुकांमध्ये लक्ष घालायचं आहे. आणि मित्र हो, त्या उप्पर जाऊन मी जसं सकाळी सकाळी एकदा साहेबांना फोन करतो आणि संध्याकाळी रिपोर्टिंगसाठी करतो, एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या व्यस्त वेळापत्रकामध्ये साहेब माझ्याकडे लक्ष ठेवून आहेत आणि साहेब मला मार्गदर्शन करतात. हे माझ्यासाठी सगळ्यात जमेची बाजू आहे आणि त्यांच्या लक्ष ठेवण्यामुळे मला प्रेरणा मिळते काम करायला. अनेक साहेब तरुण मी इथे जोडलेत, ते आता आपण पाहिलेलेच आहेत. आज खऱ्या अर्थाने आदरणीय साहेबांना ऐकायला आपण इथे जमलेलो आहोत, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. परंतु मला जे काही राजकारणातलं गणित अवगत आहे ते मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्याकडे किती उरलेत आणि किती लढतात त्याचं जर आपण गणित जुळवलं तर आज 80 अर्ज आपल्याकडे मागणीचे आलेले आहेत, आम्हाला उमेदवारी पाहिजे. त्यातले आदरणीय साहेब आणि माझ्या जिल्ह्याची वरिष्ठ पदाधिकारी मंडळी योग्य तो निर्णय घेतील आणि न्याय देतील. परंतु आपल्याला अगदी पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये, 1 ते 1.5 महिन्यामध्ये 31 जानेवारीला, 31 जानेवारीपूर्वी निवडणूक होऊन जावी असे आदेश माननीय न्यायालयाचे आहेत. परंतु त्या उप्पर साधारणतः जानेवारीच्या मध्यामध्ये निवडणुका होऊ घातल्यात. त्यामध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे, पण ती 1% शक्यता आहे. म्हणून आपण असं नाही की अरे निवडणुका पुढे ढकलणार आहेत म्हणून आपण काम कमी करायचं, बघू करूचे धोरण घ्यायचं. मला आपल्याला हे सांगायचं आहे की पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमचा चेहरा तुमच्या प्रभागामध्ये विजिबल असला पाहिजे, दिसला पाहिजे. प्रभागामधले अनेक प्रश्न, आज अनेक प्रश्न आ वासून उभे आहेत, कारण गेले 7 ते 8 वर्ष इथे कोणताही नगरसेवक किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी सभागृहात नसल्यामुळे महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी प्रभागाचं आणि वॉर्डचं वाटोळं करून टाकलेलं आहे. प्रश्न उचला, लोकांमध्ये जा आणि ते प्रश्न तुम्ही तिथून सोडवणूक करा. मी जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला शब्द देतो, मी 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. फक्त तुम्ही प्रश्न उचला, प्रभागात जा आणि प्रभागात जात असताना फक्त एका वॉर्ड किंवा 2 वॉर्डमध्ये नाही, 4 वॉर्ड आणि बेलापूरसाठीचे 3 वॉर्ड, ह्या तिन्ही वॉर्डमध्ये आपल्याला आपला चेहरा विजिबल करायचा आहे.
राहिला प्रश्न आघाडी, महाविकास आघाडीसाठी मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून प्रयत्नशील आहे. सकारात्मक बोलणी चालू आहेत. त्याच्यामुळं महाविकास आघाडीतील जेवढे घटक पक्ष तुमच्या प्रभागामध्ये, वॉर्डमध्ये कार्यरत आहे, त्यांच्याबरोबर चांगले संबंध तर आहेतच, परंतु ते आणखी दृढ कसे होतील, तिथले जे संभावित उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर तुमच्या कशा बैठका होतील, त्यांच्याबरोबर तुम्ही बॅनर्स कशा लावाल, त्यांच्याबरोबर तुम्ही डिजिटल प्रचार यंत्रणा ज्याला social मीडिया म्हणतात ती कशी अंमलात आणू शकाल, या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करायचा आहे. अगदी सरते शेवटी एवढंच सांगेल की आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांनी मला जे आदेश दिले होते, मला जे मार्गदर्शन केलं होतं, ते मार्गदर्शन तुमच्यासाठी सगळ्यांसाठी सांगतो की आपल्याला या शहराचा महापौर निवडताना महत्त्वाची भूमिका बजवायची आहे. आणि हुले साहेबांनी विचार मांडले तसा या शहराच्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आपल्याला फोटो पुन्हा एकदा लावायचा आहे. मित्रांनो, या कार्यकर्ता मेळाव्यासाठी आपण बहुसंख्येने, शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो आणि 26 नोव्हेंबरला आपल्याकडे आपल्याला संविधान दिन साजरा करायचा आहे. संविधान दिनाची आपण 75 वर्ष पूर्ण करतोय. महामानव वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण जात, धर्म, भाषा, प्रांत याच्या पलीकडे जाऊन एकसंघ आहोत आणि देशरक्षणाचं काम करतोय. आपल्याला 26 नोव्हेंबरला संविधान दिन देखील आपल्या घरामध्ये, आपल्या कार्यालयामध्ये साजरा करायचा आहे. या निमित्ताने आज आपण बहुसंख्येने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.